नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव कैलाश मंगर, ॲडव्हान्स पेस्टिसाइड. आज राष्ट्रीय शेतकरी दिवसानिमित्त आपण आलेलो आहोत प्रगतशील शेतकरी रूपचंदजी करडभाजने, मुक्काम नान्ना मांगली, तालुका कामठी, जिल्हा नागपूर. तर आपण प्रगतशील शेतकऱ्याकडून जाणून घेऊ ॲडव्हान्स कंपनीबद्दल माहिती. तर दादा, ॲडव्हान्स कंपनीबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
ॲडव्हान्स पेस्टिसाइड्स कंपनीचे जे प्रोडक्ट आहे हे खूपच चांगले आहे. मी अगोदर दुसरी वापरत होतो आणि 5-6 वर्षानंतर मी हे औषधी वापरणं चालू केलं, त्याच्यामुळे मला उत्पादन चांगलं येत आहे आणि चांगल्या प्रमाणात ॲव्हरेज पण देत आहे.
ॲव्हरेज पण देत आहे.
हां.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो की ॲडव्हान्स कंपनीचे प्रोडक्ट हे त्यांनी वापरावे.
अच्छा, तुमचं म्हणणं आहे की ॲडव्हान्स कंपनीचे जे औषध आहे ते इतर शेतकऱ्यांनी सुद्धा वापरायला पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये वाढ होईल.
वापरावे. वाढ होईल.
तर तुम्हाला उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे?
हो, झाली आहे.
नक्की झालेली आहे?
नक्की झाली.
तर धन्यवाद.
धन्यवाद.
सोडून तुलाज मातीला तू जाग.